बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत असलेल्या साऱ्या शिवसैनिकांपर्यंत शिवसेनेच्या अनुषंगाने असलेल्या बातम्या, माहितीपट शिवसेनेच्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी आहे, अशा पद्धतीने पोहोचवण्यासाठी Shivsena ek vaadal कटिबद्ध आहे. तुम्ही सर्वांनी Shivsena ek vaadalला लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. काल माझ्या पाहण्यामध्ये मनसे अध्यक्षांचं, राज ठाकरेंचं एक वृत्त आलं. नव्या वर्षाच्या आपल्या कार्यकर्त्यांना, मनसैनिकांना शुभेच्छा देत असताना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी काय म्हटलंय, मला वाटतं की म्हणजे महाराष्ट्राच्या ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेवर खरं तर बोट ठेवत असताना, अगदी गोंजारून गोंजारून बोट ठेवत असताना, म्हणजे थेट तिखट शब्द वापरण्यापेक्षा, थेट टीका करण्यापेक्षा थोडंसं इकडे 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 सरकून आणि मग टीका, अशा प्रकारचं ते एक वृत्त माझ्या पाहण्यात आलं. मनसैनिकांनी सर्वांसाठी म्हणजे सर्वांच्या संरक्षणासाठी, विशेषतः महिला वर्गाच्या संरक्षणासाठी वगैरे उतराव वगैरे सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं. त्याचबरोबर वेळ प्रसंगी हातही सोडावा लागला तरी देखील चालेल अशा प्रकारचा त्यांचा तो एक अर्थ होता. म्हणजे थेट ठोकावं, बोलून जर होत नसेल तर थेट ठोकावं अशा प्रकारची मनसेच्या अध्यक्षांची ती एक भूमिका तिथे मला दिसली. मला त्यांच्या या भूमिकेमध्ये काही चुकीचं वाटलं नाही, जे काही आहे अगदी बरोबर आहे. वेळ प्रसंगी ठोकावंच लागतं, ही स्टाईल आहे आपली, शिवसेनेची असेल मनसेची ही स्टाईल आहे. मला खरं तर त्याच्या पलीकडे जाऊन या वृत्ताकडे पाहायचंय. खरं तर आपण एखाद्या सरकारवर ज्यावेळेस बोलतो, सरकारच्या भूमिकांवर बोलतो, ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेवर बोलतो, त्यावेळेस आपण त्या सरकारच्या गृह विभागावर बोलत असतो. गृहमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे सध्याचे आणि मागचे? देवेंद्र फडणवीस. या देवेंद्र फडणवीसांच्या या सर्व सरकारला, म्हणजे अगदी केंद्रातही असेल राज्यातही असेल, भारतीय जनता पक्षाचं मी सांगतोय, राजमान्यता कुणी दिली हो? महाराष्ट्रामध्ये जे काही 3-4 वाढीव खासदार या भारतीय जनता पक्षाचे निवडून आले होते, वाढीव खासदार मी म्हणेन, ज्यामध्ये बुलढाण्याचे असतील, ज्यामध्ये हातकणंगलेचे असतील, ज्यामध्ये नारायण राणे असतील, असे काही 4 ते 5 वाढीव खासदार हे राज ठाकरेंच्या त्या भाषणांमुळे आले किंवा राज ठाकरेंनी तिकडे घेतलेल्या बैठकांमुळे आले. कारण अंतर जर पाहिलं, बुलढाण्याचं अंतर असेल मला वाटतं 24-25 हजाराचं असेल, आपले नरुभाऊ खेडेकर तिकडे पडले शिवसेनेचे. त्यानंतर हातकणंगलेमध्ये सत्यजित आबा पाटील यांचा मला वाटतं 12-13 हजारांनी पराभव झाला. इकडे कोकणामध्ये आपण पाहिलं असेल, कोकणामध्ये नारायण राणेंसाठी एक सभा घेतली, तिथे जवळपास मला वाटतं 40-42 हजारांचा फरक आहे, पण त्यामध्ये राज ठाकरेंचं योगदान हे कोकणामधलं मोठं आहे. मुंबईत मुंबई उत्तर पश्चिमची जागा जवळपास 4 ते 5 वाढीव खासदार राज ठाकरेंनी मोदींच्या झोळीमध्ये घातले.
आता ना आपण केंद्राच्या सरकारवर टीका करू शकतो, ना आपण राज्याच्या सरकारच्या भूमिकांवर टीका करू शकतो. याचं कारण सांगतो तुम्हाला, याचं कारण लक्षात घ्या. आज सन्माननीय राजसाहेबांनी, मी सन्माननीय हाच शब्द वापरणार कारण ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे आणि हा ठाकरे हा ब्रँड टिकावा ही शिवसैनिकांची असेल, मनसैनिकांची असेल, सगळ्यांची इच्छा आहे. ठाकरे ब्रँड महाराष्ट्रातनं संपवलं जातो याचं एक कारण बघा. ज्यांच्यासाठी आपण लोकसभेमध्ये बेगानी शादी अब्दुल्ले दिवाने असं आपण म्हणतो, ज्यांच्यासाठी आपण बिनशर्त, काय काय लोक विनोदात म्हणतात, मला त्या सगळ्या भागात जायचं नाही, पण ज्यांच्यासाठी आपण हे सारं केलं त्यांनी आपल्या सुपुत्रांच्या माहीम विधानसभेत देखील माघार घेतली नाही. शिवसेनेवर हा आरोप तुम्ही करूच शकत नाहीत, कारण शिवसेनेची भूमिका अतिशय स्पष्ट होती. तुम्ही तुमची भूमिका ज्यावेळेस खांडेकरांच्या समोर स्पष्ट केली होती एबीपी माझाच्या, की माझा निवडून आलेला प्रत्येक आमदार हा नरेंद्र मोदींच्या, म्हणजे नरेंद्र मोदी म्हणण्यापेक्षा आता केंद्राचं संपलं म्हणलं, राज्याचं, देवेंद्र फडणवीसांसाठी किंवा देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी उभा राहील, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहील. शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष असेल, केंद्रातला असेल, राज्यातला असेल, हा शिवसेनेचा एक नंबरचा शत्रू. मग आम्ही घेतलेली माघार ही आमच्या शत्रूला बळ देणारी नाही का? जर तुमची भूमिका अशी असती की जर माझा आमदार तिकडून निवडून आला तर तो महाविकास आघाडीला त्यांचं मत समजा आम्हाला समजा उदाहरणार्थ सरकार बनवण्यासाठी एका आमदाराची गरज पडत असेल, मनसेकडे अमित ठाकरे हे आमदार असतील माहीममध्ये, ज्याला शिवसेनेने सपोर्ट केलेला असेल, आम्ही समजा आपला उमेदवार दिला नसता, महेश सावंत उभे राहिले नसते, तर अमित ठाकरे महाविकास आघाडीला तो एक आमदार देऊन मुख्यमंत्री बनवण्यासाठी मदत करतील का? किंवा अमित ठाकरेंचं मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने असेल का? तर नाही, आमचं मतदान हे त्यांनी खुल्यामध्ये सांगितलंय की देवेंद्र फडणवीसांना असेल. त्यामुळे महाविकास आघाडीला पर्यायाने शिवसेनेला हा प्रश्न तुम्ही विचारू शकत नाही. दुसरी गोष्ट, अनेक जण म्हणतात की वरळीमध्ये तुम्हाला आदित्य साहेबांच्या वेळेस पाठिंबा दिला होता. विचार करा, आदित्य साहेबांच्या वरळीमध्ये ज्यावेळेस तुम्ही देशपांडे उभा केला, देशपांडेला येऊन कागदावर लिहून शुभेच्छा दिल्या काय, तुला जिंकावंच लागेल अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन जायच्या. त्यानंतरही 3 ते 4 दिवस वाट पाहिली, देशपांडेची माघार ही मनसेने घेतली नाही. 4 दिवसांनंतर म्हणजे तुमच्या विरोधात शिंदे टोळीचा मला वाटतं सदा सरवणकरची जागा घोषित झाली, पण शिवसेनेने जवळपास 3 ते 4 दिवस कुठलीही यादी माहीमची जाहीर केली नव्हती. त्यानंतर माहीमच्या यादीमध्ये महेश सावंतांचं नाव आलेलं आहे. या गोष्टींचा घटनाक्रम लक्षात घ्या तुम्ही जरा.
शिवसेनेने वेळ दिली होती. वेळ म्हणजे मला वाटतं 3 ते 4 दिवस खूप झाले, कारण पुढे प्रचार करायचा असतो आपल्या उमेदवारांना. त्यानंतर शिवसेनेने निर्णय घेतला होता. असो, तो सगळा मला इतिहास तुम्हाला काही सांगण्याची इथे गरज नाहीये, पण सांगतो. मग आज तुमच्या सुपुत्राच्या जागेवर सुद्धा सदा सरवणकरची माघार नसावी आणि तुम्ही महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर बोलावं, म्हणजे आपण राज्यमान्यता द्यायची. मला एक खरं तर वेगळ्या विषयावर तुमचं सर्वांचं लक्ष वेधायचं आहे आज. विचार करा ना, आज समजा मनसे महायुतीचा समजा भाग असती असं एक अंदाज धरून चला, नव्हती तो भाग वेगळा असती, तर ह्या मनसेचे सुद्धा 20-25 आमदार असेच निवडून आले असते. जे काही 40-50 इकडे मिळालेत ना विरोधकांना, त्या 40-50 पैकी 25 एक आमदार तर असेच आले असते. मग उरलेले 10-15 आमदार हे मला वाटतं 3-4 काँग्रेसला गेले असते, 3-4 शिवसेनेला आले असते आणि 3-4 राष्ट्रवादीला मिळाले असते. म्हणजे 3-4 3-4 आमदारच प्रत्येकाचे निवडून आले असते, कारण मनसेला सुद्धा काहीतरी द्यावं लागेल. माझा इथे स्पष्ट रोख आहे, हे सगळेच्या सगळे आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या जीवावरचे म्हणजे त्यांच्या कार्याच्या जीवावरचे नाही, EVM या 3 अक्षरांवरचे हे सारेच्या सारे आमदार आहेत. मनसे सुद्धा असती तर मनसेला सुद्धा 20-25 आमदार सहज मिळाले असते, अगदी सहज मिळाले असते. मी आजच सांगतो तुम्हाला, कारण बघा ना, 56 आमदार म्हणजे एक साधं उदाहरण देतो तुमच्या सर्वांसमोर. मनसे अध्यक्षांनी ज्यावेळेस मनसे स्थापन केली, सन्माननीय राजसाहेबांना 13 आमदार पहिल्या फटक्यात निवडून आले. 13 आमदार पहिल्या फटक्यात निवडून आणणारे मला वाटतं राजसाहेब एकमेव असे नेते असावेत ज्यांनी पक्ष स्थापन केला आणि 13 आमदार निवडून आणले. मनसेचा अगदी पीक पीक म्हणजे अगदी उत्तुंग यशाचा तो काळ होता. त्या काळामध्ये एक वातावरण मंतरलेलं होतं. आता 2009 मध्ये 13 आमदार निवडून आणणारे सन्माननीय राजसाहेब ठाकरे कुठे आणि शिंदे गटाला पहिल्याच फटक्यात 56 आमदार. आता एकनाथ शिंदे हे सन्माननीय राजसाहेबांपेक्षा मोठे आहेत का? तुम्ही लिहावं कमेंटमध्ये की असं काय होतं एकनाथ शिंदेकडे ज्याच्या जीवावर पहिल्या फटक्यात 56 आमदार निवडून आले, जे सन्मान्य राजसाहेबांकडे नव्हतं. राजसाहेबांना 0 आमदार आले आणि एकनाथ शिंदेंना 56 आमदार आले. तर फरक हा आहे फक्त, सन्मान्य राजसाहेब हे महायुतीचा भाग नव्हते आणि एकनाथ शिंदे हे महायुतीचा भाग झाले. म्हणजे समजा असंही शक्यता घ्या, उद्या एकनाथ शिंदे म्हणजे त्यावेळेस जर भाजपाबरोबर नसते, एकनाथ शिंदेंनी त्यांचा गट वेगळा लढवला असता, तर एकनाथ शिंदेंना सुद्धा 1-2 किंवा सन्मान्य राजसाहेबांच्या पक्षा इतके 0 आमदार मिळाले असते, असंही आपण अंदाज लावू शकतो. अजित पवार, मला तर खरं तर नवल वाटतं, लोकसभेमध्ये एक खासदारकी निवडून आलेला पक्ष 42-43 आमदार निवडून आणतो. या सगळ्यामध्ये ज्याला वाटत असेल की महाविकास आघाडी ही अतिउत्साहात राहिली, महाविकास आघाडीने म्हणजे विजयानंतर, लोकसभेच्या विजयानंतर काही कार्य केलं नाही किंवा स्ट्रॅटेजीज आखल्या नाहीत किंवा विरोधकांच्या स्ट्रॅटेजींवर लक्ष दिलं नाही. मला वाटतं राजकारणातले सगळ्यात जास्त चतुर चाणक्य तुम्हीच असाल मग कदाचित. अगदी ऐन मोक्याच्या वेळेस त्या अशा योजना आणायच्या, पैसे फेकायचे, तोंडावर कवड्या रेवड्या मारायच्या आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकार, कारण बघा शेवटी हे घातक आहे, हे घातक आहे. 5 वर्ष काहीच करायचं नाही. आता बघा इथून पुढची 5 वर्ष तुम्हाला बलात्कार, दंगली, आजच जळगावात देखील दंगल झाली मला वाटतं, बलात्कार, दंगली, विनयभंग, मर्डर या सगळ्या गोष्टी पाहायच्या, धंदे बाहेर जाताना पाहायचे, बेरोजगारी पाहायचे, अत्युच्च स्थानाला गेलेली बेरोजगारी पाहायचे, घासळलेला ढासळलेला जीवनमानाचा दर्जा पाहायचा आहे, महाराष्ट्राचं गेलेलं वैभव पाहायचंय, महाराष्ट्राची दुरावस्था पाहायची पुढच्या 5 वर्षामध्ये. आणि 5व्या वर्षाच्या शेवटा शेवटाला बघा आता म्हणजे 29चा जो 12वा महिना असेल ना, 12वा महिना, त्या 12व्या महिन्याच्या बरोबर 1-2 दिवसामध्ये तुम्हाला एखादी योजना येणार. आता कदाचित लाडकी बहीण झाली असेल तर लाडका भाऊ देखील येईल आणि लाडक्या भावाच्या खात्यात 5,000 रुपये टाकतील, 10,000 रुपये टाकतील, दिवाळीचा बोनस क्रेडिट करतील झालेल्या. समजा 7 महिन्यापूर्वी दिवाळी झाली असेल, त्या 7व्या महिन्याच्या दिवाळीचा बोनस तुम्हाला 12व्या महिन्यामध्ये मिळेल. काही होऊ शकतं, कारण लाडकी बहीण ही एकमेव अशी योजना आहे ज्या योजनेमध्ये योजना लागू झाल्यानंतर 4-5 महिने आधीपासून ती योजना लागू केली आणि तुमच्या खात्याला पैसे टाकले. अशी आजपर्यंतची देशाच्या राजकारणामध्ये मला कुठली योजना दिसली नाही की लागू झाली आहे समजा नोव्हेंबर महिन्यामध्ये, लागू केली गेली जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, अशा प्रकारचे एवढे सगळे पैसे वाटण्याची घाई, म्हणजे कुठलीही पडताळणी नाही, कुठलीही स्क्रुटिनी नाही, स्क्रबिंग नाही किंवा त्या अर्जांची तपासणी नाही, पैसे टाकत गेले, टाकत गेले, टाकत गेले. जेवढे जास्त पैसे टाकले जातील तेवढे जास्त मतं आपल्याला मिळतील. कारण शेवटी जर आपण EVM असा काही घोटाळा नव्हताच असं मानलं तर मग ही एकमेव, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं झालं काय, असा इकडचा काटा इकडे होण्यासाठी 365 डिग्रीचा जो बदल घडण्यासाठी 360 म्हणता येईल, 65 5 वाढीव टाकले, इथेही EVM मध्येच घोटाळा झाला बहुतेक. 65 360 डिग्रीचा हा एवढा ड्रास्टिक चेंज, असा असा काटा जो फिरला, पेंड्युलम जो फिरला, काय झालं होतं महाराष्ट्रामध्ये? तर काहीच नाही. एक लाडकी बहीण मग असेल, विचार करा, सन्माननीय राजसाहेबांचे 13 आमदार त्यांच्या पीक काळामध्ये निवडून आले होते. ते राजसाहेब ठाकरे आता एकनाथ शिंदेपेक्षा लहान झाले का, किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये एकनाथ शिंदेपेक्षा काही कमतरता राहिल्या होत्या का? या सर्व गोष्टी आहेत, त्याचा आपण कधीतरी विचार करायला हवा. असो, कालच्या राजसाहेब ठाकरे साहेबांच्या त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सूचना आम्ही देखील पॉझिटिव्ह घेतल्या, त्याच्यात मला काही चुका काढायच्या नाहीत, पण ठीक आहे, जे काही असेल, ही BJP कुणाची मित्र होऊ शकत नाही.
जोपर्यंत तुमच्याकडून घेता येते तोपर्यंत घेतलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला संपवलं जाईल. योग्य कार्यक्रम बीजेपीकडनं घेतला जातो, केला जातो. हे काही आज नव्याने सांगायची गरज नाही. मनसेची सुद्धा तीच अवस्था आहे. असो, जे काही असेल भविष्यात पाहूयात. तुम्हा सर्वांसमोर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या अनुषंगाने ज्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असेल मांडण्याचा मी नक्कीच इथे प्रयत्न करेल. पण सन्मान्य राजसाहेबांना उशीर झालेला आहे. त्यांनी या सगळ्यामध्ये राजमान्यता देऊन, आपलं योगदान देऊन या सगळ्याला एक शिक्का मारलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे सध्या तरी मला तुम्ही काहीतरी बोलावं, तुम्ही काहीतरी सल्ले द्यावे असं काहीच दिसत नाही. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.